इतकेच मला जाताना, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका, मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते, जगण्याने छळले होते. नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र घाणेकर suresh bhatांच्या सुंदर ओळींनी तुमचं स्वागत करतो काही ओळी माझ्यासोबत या कार्यक्रमाच्या नवीन भागामध्ये. जर तुम्ही मागचे दोन एपिसोड पाहिले असतील, तुम्हाला माहितीच असेल की मी एक पुस्तक वाचत आहे, suresh bhat यांची निवडक कविता, संपादन व प्रस्तावना केली शिरीष पै यांची. सो या कवितेत, या पुस्तकातल्या काही कविता, काही गझल्स वाचून दाखवत आहे. तर मग सुरुवात करूया काही ओळी माझ्यासोबत. कविता नंबर किंवा गझल नंबर 79, 79, आकाश उजळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका, मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते, जगण्याने छळले होते. ही दुनिया पाषाणांची, ही दुनिया पाषाणांची बोलून बदलली नाही, ही दुनिया पाषाणांची बोलून बदलली नाही. मी बहर इथे शब्दांचे, मी बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले होते, नुसतेच उधळले होते. गेलेल्या आयुष्याचा, गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया, गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया, पाऊल कधी वाऱ्याचे माघारी वळले होते, माघारी वळले होते. मी ऐकवली तेव्हाही, मी ऐकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी, मी ऐकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी, मी नाव तुझे तेव्हाही, मी नाव तुझे तेव्हाही चुपचाप वगळले होते, चुपचाप वगळले होते. याचेच रडू आले की जमले न मला रडणे, याचेच रडू आले की जमले न मला रडणेही, मी रंग तुझ्या स्वप्नांचे, मी रंग तुझ्या स्वप्नांचे अश्रुत मिसळले होते, अश्रुत मिसळले होते. नुसतीच तुझ्या स्मरणांची, नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली, नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली, नुसतेच तुझे हृदयाशी मी भास कवळले होते, मी भास कवळले होते. घर माझे शोधाया, घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वनवन केली, घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वनवन केली, जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते, आधीच निखळले होते. मी एकटाच त्या रात्री, मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो. शेवटची ओळ काय मस्त आहे. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी विझलो तेव्हा सारे, मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते, आकाश उजळले होते.
अप्रतिम, अप्रतिम. आणखी एक ओळ घेतो, आणखी एक गझल घेतो. गझल नंबर 61, मेघ. पुन्हा तेजाब दुःखाचे, पुन्हा तेजाब दुःखाचे उरी फेसाळून गेले, पुन्हा तेजाब दुःखाचे उरी फेसाळून गेले, पुन्हा ओठांवरी गाणे तुझे, पुन्हा ओठांवरी गाणे तुझे घोटाळून गेले. मनाच्या खोल अंधारी, मनाच्या खोल अंधारी कुणाच्या ऐकतो हाका, मनाच्या खोल अंधारी कुणाच्या ऐकतो हाका, मघाशी कोण ते डोळे, मघाशी कोण ते डोळे मला ओवाळून गेले, मला ओवाळून गेले. कराया लागलो जेव्हा, कराया लागलो जेव्हा तुझी स्वप्नांसवे चर्चा, कराया लागलो जेव्हा तुझी स्वप्नांसवे चर्चा, खुलासे भूतकाळाचे मला गुंडाळून गेले, मला गुंडाळून गेले. उपाशी प्रश्न हा माझा, उपाशी प्रश्न हा माझा उभा आहे तुझ्या दाराशी, उपाशी प्रश्न हा माझा उभा आहे तुझ्या दाराशी, कसे तारुण्य ते होते मला जे टाळून गेले, कसे तारुण्य ते होते मला जे टाळून गेले. पुरे आता पुरे चर्चा, पुरे आता पुरे चर्चा सुळाच्या मोजमापाची, पुरे आता पुरे चर्चा सुळाच्या मोजमापाची, बळीचे रक्तही एकी, बळीचे रक्तही येथे कधीच वाळून गेले, कधीच वाळून गेले. कुठे होतीस तू जेव्हा, कुठे होतीस तू जेव्हा दिशा झंकारल्या होत्या, कुठे होतीस तू जेव्हा दिशा झंकारल्या होत्या, कुठे गेलीस तू जेव्हा ऋतू गंधाळून गेले, ऋतू गंधाळून गेले. असा काही मला आता, असा काही मला आता जगायाचा कंटाळा, असा काही मला आता जगायाचा कंटाळा, आता आयुष्यही माझे, आता आयुष्यही माझे मला कंटाळून गेले, मला कंटाळून गेले. मला तू सांग आकाशा, मला तू सांग आकाशा तुझा आषाढ कोणाचा, मला तू सांग आकाशा तुझा आषाढ कोणाचा, अरे ते मेघ होते, अरे ते मेघ होते जे घराला जाळून गेले, जे घराला जाळून गेले. अशा सुंदर गझली सुरेश भटांच्या या पुस्तकातल्या. मला हे पुस्तक खूप आवडलेलं आहे, तुम्ही नक्की वाचा. सुरेश भट यांची निवडक कविता, संपादन व प्रस्तावना शिरीष पै. आणखी काहीच ओळी, काहीच पानं राहिलेली आहेत, इनफॅक्ट काही कविता राहिलेल्या आहेत 10-15, त्याच्यानंतर हे पुस्तक संपेल माझं वाचायचं. पण खूपच खूपच छान पुस्तक आहे, खूप सुंदर गझल आहेत, खूप सुंदर कविता आहेत या सुरेश भटांच्या, तुम्ही नक्की वाचा. प्रस्तावना ही खूप सुंदर आहे. सो आजच्यासाठी आपण इथेच थांबूया. मे बी जाता जाता 2 ओळी घेऊ.
हा ठोकरून गेला तो वापरून गेला, हा ठोकरून गेला तो वापरून गेला, जो भेटला मला तो वांदा करून गेला, तो वांदा करून गेला. धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती इतरही काही कविता आहेत, काही माझ्या कविता आहेत, काही इतरांच्या कविता आहेत, त्या नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडतील. कवितेला अभितेला अभिप्राय द्यायला विसरू नका. Thank you, thanks for watching.